नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे, घरात गणपती बाप्पा असेपर्यंत दररोज बाप्पांची पूजा सेवा ही कशी करावी, तर ती या माहिती आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. गणेश चतुर्थीला पार्थिव गणपती मूर्ती आणून त्याचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे प्रचलित आहे. 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 10 दिवस अशी गणपती सेवा केली जाते. गणपती आणल्या जाणाऱ्या प्रत्येक घरात आपापले रीतिरिवाज, कुळाचार, कुळधर्म, परंपरा यानुसार गणपती आणून त्यांचे पूजन केले जाते. परंतु केवळ पहिल्या दिवशी पार्थिव गणपती पूजन केले म्हणजे झाले असे नाही, तर मंडळी असो वा घरचा गणपती असो, जितके दिवस गणपती आहे तितके दिवस गणपतीची सकाळी आणि संध्याकाळी शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा होणे आवश्यक आहे असे सांगतात. तर ही पूजा कशी करावी हे जाणून घेण्याच्या अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पार्थिव गणपती पूजा झाल्यानंतर त्या दिवशी सायंकाळी अनावश्यक गोष्टी बाजूला करून ठेवाव्यात. फुले, दुर्वा, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. आपतेष्टांसह आरती करावी. मंडळाचा गणपती असेल तर आरती अधिक उशिरा घेऊ नये. 1.5 दिवसांचा गणपती असतो अशा घरी अधिक वेळा आरती केली जाते, परंतु अधिक रात्री उशिरा आरती करू नये. रात्री झोपण्यापूर्वी गणपतीच्या आजूबाजूची जागा ही स्वच्छ करून ठेवावी. शक्य असेल तर भजन, गीत, संगीत, वादन करून जागरण करावे. रात्री झोपण्यापूर्वी गणपतीला मनोभावे नमस्कार करावा, प्रार्थना करावी. दुसऱ्या दिवसापासून दररोज सकाळची पूजा लवकर करावी. षोडशोपचार पद्धतीने पूजन करावे. पण षोडशोपचार पद्धतीने पूजन करणे शक्य नसेल तर पंचोपचार पद्धतीने गणेशाचे पूजन करावे. पूजा झाल्यावर विविध गणेश स्तोत्र म्हणावेत. गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र, गणेश सहस्त्र नामावली म्हणावी. तसेच गणपतीच्या मंत्रांचा किमान 108 वेळा तरी जप करावा, यथाशक्ती जप करावा. आपल्या घरातील मुलाबाळांना एकत्रित बसून गणेशाचे पूजन आणि गणपती बाप्पाचा मंत्र म्हणायला सांगावे. मुलांनाही स्तोत्र शिकवावीत, दुर्वा निवडण्यास शिकवाव्या, फुले आणि पत्री यांची माहिती द्यावी. नैवेद्याला दाखवणारे जाणारे मोदक त्याचीही माहिती कसे बनवतात याबाबतची मुलांना माहिती द्यावी. शक्य असेल तर एखादा दोन मोदक मुलांकडून करून घ्यावात, म्हणजे त्यांनाही वाटेल की आपणही बाप्पाची काही सेवा केल्याचे त्यांना समाधान मिळेल. दिवसभरात आपली जी सेवा झाली त्याबाबत गणपती बाप्पांसमोर कृतज्ञता व्यक्त करावी आणि अनावधानाने काही चुका झाल्या असतील तर गणपती बाप्पांना त्याची क्षमा मागावी आणि आपल्यापासून इतरांना त्रास होऊ नये याची नक्की सर्वांनी दक्षता घ्यावी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशी होती आपली गणेश पूजनाची माहिती.
ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.